आज अ, पिंपरखेड या ठिकाणी रोहन विलास बोंबे याचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये साडेतीन वाजता दुर्दैवी अ, अंत झाला आणि या जुन्नर, खेड, शिरूर, आंबेगाव तालुक्यामध्ये अक्षरशः आठशे साडेआठशे माणसं आणि आठ ते साडेआठ नऊ हजार जनावरं मारली गेलीत, तरी शासन कुठल्याही प्रकारे अ, दखल घेत नाही आणि शासनवरून वरतून बोलतंय की हे अ, कुठल्या प्रवर्गातली मांजरं आहेत, कारण त्यांना मांजराची उपमा दिली. ही मांजरं तुम्ही सांभाळा, आमची लेकरं बाळं मरतायत. आज आमचं जे काही जातंय ते आमचं आम्हाला माहिती, दुःख अपार आहे आणि शासनाने ज्या लवकरात लवकर दखल घेऊन या घटनेचा गांभीर्याने विचार करावा. आज झालेल्या घटनेबद्दल अक्षरशः त्या परिवारातील माणसांचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला आश्वासनं नको आहेत आता, आणि जनतेचा देखील उद्रेक त्याच प्रकारे, आश्वासन नको आहे, आम्हाला कृती हवी. आमची माणसं जर मरत असतील तर तुमच्या त्या मांजरांचं आम्हाला करायचंय काय? आणि ज्यांना ती मांजरं हवी असतील त्यांनी ती आपल्या आपल्या ब- बंगल्यावरती पाळावीत, आम्हाला त्याच्याशी काही आणि आमची माणसं मरायला लागलीत. अक्षरशः उद्रेकाचे आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये ब- आक्रोश आहे आणि या आक्रोशाला आज- उद्या अक्षरशः पुन्हा नाशिक हायवे देखील अ, जनतेच्या आक्रोशापुढे बंद करावा लागणार आहे, नाविलाज असतो. शासनाने जागं होऊन या घटनेकडे गांभीर्याने आज इथं बेला जेजुरी हायवे आणि अष्टविनायक हायवे बंद करण्यात आलेला आहे. का तर आज आमचा प्रत्येकाच्या घरातील रोहन गेलाय. एक आठवड्याच्या आतमध्ये तीन बळी जात आहेत. किती ब- व- निर्डावलेलं सरकार आहे. या निर्डावलेल्या सरकारने कमीत कमी जागरूक होऊन ही माणसं मरतायत, माणसांना तुम्ही कोणासाठी निवडून दिले तुम्हाला आणि कोणाचा कोणाचं राखण करताय या प्राण्यांचं? अरे माणसं मरायला लागले तरी तुम्हाला जाग येत नाहीये. ही नालायक प्रवृत्ती सोडून द्या आणि कमीत कमी माणसं मरणारी माणसं वाचवा. गोरगरीब कुटुंबातील माणसं आज मरतायत, त्यांना वाचवणं तुमचं काम आहे. जे अधिकारी नेमले ते कोणासाठी? प्राण्यांना जगवण्यासाठी निवडलेत. अरे माणसं वाचवा, माणसं तुम्हाला त्या खुर्चीवर बसलेत ना तर माणसांसाठी बसलात तुम्ही.
प्रशासनाकडे मुख्य मागणी काय तुमची?
अ?
प्रशासनाकडे मुख्य मागणी काय तुमची?
मुख्य मागणी त्या बिबट्याचा कायमचा बंदोबस्त करून टाका. तो जुना कुणाला पाहिजे तो त्यांनी त्याच्या घरामध्ये पाळा, आम्हाला त्याची गरज नाही. मागितलंय कोणी? कोणी सांगितलंय? कोणी मागणी केली? जे मागणी करतायत ना त्यांना ते ज्यांना अवश्य आहे त्यांनी ते घरी पाळा, आम्हाला त्याची गरज नाहीये. आम्ही काय मागतोय शेतकरी? आम्हाला सुरक्षा, आमच्या पिकांना हमी भाव पाहिजे, तो नाही देत आणि तुम्ही हे कशाला बोकांडी लादले आमच्या?
मत घ्या म्हणा, आमच्या काय मागा.